जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत मुंबई पोलीस भरतीचं हॉल तिकीट आलेलं आहे असा मेसेज काल सगळीकडे व्हायरल झाला आणि बहुतेक मुलं मुंबईचं हॉल तिकीट चेक करायला लागले. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुंबईचं हॉल तिकीट आलेले आहे का, लाईव्ह मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्व काही तुमच्या समोर स्क्रीनवरती आहे. खरोखर मुंबई पोलीसचं हॉल तिकीट आलं आहे का किंवा अजून किती दिवस बाकी असतील, काय असतील, ते सगळ्या गोष्टींवरती चर्चा करणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत मुंबईचं हॉल तिकीट विषयी सगळ्यांना मेसेज आला असेल की मुंबईचं हॉल तिकीट आता आलेलं आहे कालपर्यंत, आणि ती गोष्ट पण खरी आहे की मुंबईचं हॉल तिकीट आलेलं आहे. ठीक आहे, आता नेमका मुंबईचं हॉल तिकीट जे आलेलं आहे, कुठलं हॉल तिकीट आलं आहे, काय आलं आहे, ते आपण सगळं बघणार आहोत. ओके, तर पहा मित्रांनो, एकंदरीत आता हे ऑफिशियल वेबसाईट आहे ज्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व काही माहिती दिलेली आहे. जर हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करू शकतात. ओके, आणि जर ऑफिशियल वेबसाईटची लिंक कोणाकडे नसेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला पाठवून देईल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे. त्याच्यानंतर सगळे काही माहिती सगळी इथे दिलेली आहे. मीरा भाईंदरचं दिलं असेल, रिशेड्यूल झालेलं आहे त्याची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर अमरावतीचं रिशेड्यूल झालेलं आहे, परत बीडचं रिशेड्यूल झालेलं आहे पावसामुळे, त्याची पण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यानंतर नोटीस आलेली आहे पालघरवाल्यांसाठी. त्याच्यानंतर SP Sangli युनिटसाठी नोट आलेली आहे, सिंधुदुर्गासाठी नोट आलेली आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे, पोलीस भरती 2022 ज्या उमेदवाराने एकापेक्षा जास्त अर्ज केला आहे त्यांची मैदानी एकाच दिवशी आली असेल तर अशा उमेदवारांसाठी सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर महत्वाचा पॉइंट जो आपल्याला दिलेला आहे तो हॉल तिकीट संदर्भात दिलेला आहे. या ठिकाणी बघू शकतात, सीपी मुंबई, मुंबई पर्सन आणि पुणे नागपूर पर्सन सोडून, म्हणजे मित्रांनो एकंदरीत सीपी मुंबईचं, ओके, सीपी मुंबई म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस शिपाई या पदाचं जर आपण हॉल तिकीट सोडलं, म्हणजे पोलीस शिपाईचं हॉल तिकीट अजून जनरेट नाही झालंय, लक्षात घ्या. मुंबईचं सांगतोय मी तुम्हाला, व्यवस्थित लक्षात घ्या, हॉल तिकीट जनरेट नाही झालंय. त्याच्यानंतर पुणे आणि हे जे कारागृह विभाग आहेत, कारागृह विभाग आहेत विभाग यांचं हॉल तिकीट जनरेट नाही झालं. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कोणकोणाचे 100, फक्त मुंबईचं नाही झालंय, त्याच्यानंतर पुण्याचं नाही झालेलं आहे, त्याच्यानंतर नागपूरचं नाही झालेलं आहे, बाकी सर्वांचे हॉल तिकीट जनरेट झालेले आहेत. मग आता मुंबईचं हॉल तिकीट जनरेट झालं, कसलं झालं तर चालक या पदाचं हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे. ठीक आहे, चालक या पदाचं हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे. आणि याच्यामध्ये मुलं अजून कन्फ्युज आहेत की सर चालक झालं, आमचं नाही आलं, बाकी सर्वांचं आलं.
मुलांचा आज प्रश्न होता की सर आमचं हॉल तिकीट नाही आलं, सर्वांचं आलं. तर बघा, चालक ज्यांचा सिरियल नंबर 1 लाखाच्या आसपास आहे, म्हणजे 1 लाख फॉर्म नंबर जो असेल तुमचा तो 1 लाखाच्या जर आत असेल तर तुमचं हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे. बाकी 1 लाखाच्या पुढे ज्यांचं फॉर्म आहे त्यांचं हॉल तिकीट अजून जनरेट झालेला नाही, लक्षात घ्या. ओके, या ऑफिशियल वेबसाईट आहे ही, असं फेक वेबसाईट वगैरे असं काही नाही, ऑफिशियल वेबसाईट आहे. आणि या ऑफिशियल वेबसाईट वरती मी तुम्हाला माहिती देतोय की बाबा पोलीस शिपाई जे आहे मुंबईवाले यांचं हॉल तिकीट जनरेट झालेलं नाहीये, परंतु जे चालक आहे यांचं हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती दिलेली. त्याचबरोबर मित्रांनो बघा, धुळ्याचं रिशेड्यूल लिस्ट आलेली आहे, तुम्ही चेक करून घ्या जे धुळेचे उमेदवार असतील. आता काय झालं, 2-3 दिवसापासून पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे, बहुतेक जिल्ह्यांचे रिशेड्यूल लागलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता नवी मुंबईची जी काही लिस्ट आहे या ठिकाणी सुद्धा रिशेड्यूल लागलेला आहे. नवी मुंबईचे युनिटचं जे काय आहे SRPF 11चा त्याच ठिकाणी सुद्धा रिशेड्यूल लागलेला आहे. आणि हे बघा SRPF म्हणजे SRPF जे आता एवढ्या 2 दिवसामध्ये मैदानी चाचणी आलेली आहे यांचं सर्वांचं रिशेड्यूल लागलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. आणि मित्रांनो जर तुम्ही ग्राउंडसाठी जात असाल किंवा निघत असाल तर अगोदर ऑफिशियल वेबसाईट चेक करा. तुम्हाला कुठून माहिती मिळते, इकडून माहिती तिकडून माहिती गोळा करण्यापेक्षा ऑफिशियल वेबसाईटला चेक करायचं आहे आणि ऑफिशियल वेबसाईटला चेक केल्यानंतरच तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड किंवा तुम्ही ग्राउंडसाठी निघायचं आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचं फेरी वाचेल. या ठिकाणी बघा धाराशिवचं सुद्धा रिशेड्यूल लागलेलं आहे, नांदेडचं सुद्धा रिशेड्यूल लागले. भरपूर असे ठिकाणी आहेत ज्या ठिकाणी रिशेड्यूल झालेलं आहे ग्राउंडची तारीख. तुम्ही या ठिकाणी सर्व काही बघू शकतात. म्हणून सांगतो ऑफिशियल वेबसाईट ज्यावेळेस तुम्ही चेक करणार त्यावेळेस तुम्हाला सर्व काही गोष्टी घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा सांगलीचं पोलीस घटकातील पोलीस शिपाई चालक पदासाठी घेण्यात येणारी 26 तारीख, 27 तारीख आणि 29 तारीख कौशल्य चाचणी रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे बघा या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाते, कुठली चाचणी घेण्यात येणार आहे, कुठली नाही घेणार आहे, सगळं काही रद्द करण्यात आले आहे का काय. आणि हा पोर्टल इम्पॉर्टंट आहे, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती 2022 आणि 23 हा पोर्टल आहे. अशा पद्धतीने सर्व काही आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकतात कुणाचं हॉल तिकीट आलंय, कुणाचं राहण्याची व्यवस्था केली आहे, काय केली आहे. हे ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो, त्यामुळे बघत चला. आणि जाण्याच्या अगोदर, ग्राउंडला जाण्याच्या अगोदर तुम्ही हॉल तिकीट बघायचं आहे. त्याच्यानंतर समजा ज्याचं मुलाचं ग्राउंडचं हॉल तिकीट आलं असेल त्यांनी या पहिल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. ओके, पहिल्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने एक पोर्टल ओपन होईल आणि या पोर्टल ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, पोर्टल जर तुमचं ओपन झालं तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला अर्ज क्रमांक टाकायचा आहे आणि बर्थ डेट टाकायचा आहे. अर्ज क्रमांक आणि बर्थ डेट या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे तेव्हा, आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा हॉल तिकीट जर जनरेट झाला असेल तर ते हॉल तिकीट तुम्हाला येणार.
तर बघा, त्यांनी फॉर्मेट सुद्धा दिली आहे की आपला अर्ज क्रमांक कसा टाकायचा आहे. तर हे शेवटचे अंक टाकायचे आहेत आणि त्याच्या पुढे जन्मतारीख टाकायची आहे, या पद्धतीने टाकायची आहे 17/5/1992 या पद्धतीने तुम्हाला जनरेट टाकायचे. टाकल्यानंतर त्याच्यामध्ये गॅप न ठेवता तुम्ही या पद्धतीने टाकणार. बघा, या ठिकाणी सगळं दिलेलं आहे, तुम्ही कशा पद्धतीने हॉल तिकीट टाकू शकतात. हे बघा, 17/05/1992 ही जन्मतारीख पूर्ण आहे. अशा पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे, तेव्हा तुमचा हॉल तिकीट जनरेट झालेला आहे किंवा नाही ते तुम्हाला या ठिकाणी समजेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हॉल तिकीट जनरेट झालेला आहे. आता मात्र तयारीला लागा. आणि हो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, संध्याकाळी 7 ते 9च्या दरम्यान दररोज फ्रीमध्ये लाईव्ह लेक्चर आपण घेणार आहोत. इम्पॉर्टंट प्रश्नांवरती तुम्हाला लाईव्ह लेक्चर भेटणार आहे, त्यामुळे दररोज संध्याकाळी जॉईन करायला विसरू नका आणि फ्रीमध्ये लेक्चर अटेंड करा. बाकी मित्रांनो, तुम्हाला सगळेजण समजदार असतील. लिंक मिळवण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक टेलिग्रामची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.